नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नवनिर्वाचित खासदाराचा किशनराव भोयर स्वामी पंचमुखी संस्थानच्या वतीने सन्मान सोहळा. पाहूया आमचे प्रतिनिधी भगवान देशमुख यांचा रिपोर्ट. श्री किशनराव भोयर स्वामी पंचमुखी हनुमान संस्थान यांच्या वतीने नवीन खासदारांचा सत्कार सन्मान करण्यात आला. महागाव येथे nandedloksabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्री वसंतरावजी चव्हाण साहेब, हिंगोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर, तसेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार श्री संजयराव देशमुख यांचा यावेळी समावेश होता. या पंचमुखी हनुमान मंदिर संस्थानच्या वतीने हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. महागाव येथे नवनिर्वाचित खासदारांनी श्री किशनराव भोयर स्वामी पंचमुखी हनुमान संस्थान यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आशीर्वाद नवनिर्वाचित खासदार साहेबांनी या ठिकाणी घेतला. यावेळी नगराध्यक्ष सुनंदा सुरोशे, संजयजी देशमुख, समाधान जाधव, गोविंदराव पाटील, बाळासाहेब रावणगावकर, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, आनंदराव चव्हाण, विजयराव जाधव, जिल्हा प्रमुख दत्ता कोकाटे, ज्योतिबा खराटे, संभाजी नरवाडे, अजित मगर, प्रमोद भरवाडे, मारुती दिवसे, मोरे साहेब, कांबळे साहेब, कन्हैया बाहेती, साहेबराव पाटील, जाधव साहेब, शैलेश कोपटकर, साहेबराव पाटील यांच्यासह या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक भक्त मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.